औद्योगिक प्रशिक्षण संस्था अर्थात गव्हर्नमेंट ITIचे एक महत्त्वाचा विषय आज तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न मी करतोय. कारण आपण बघू शकतो की हा एक वसतिगृह आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं हा एक वसतिगृह आपण बघू शकतो. थोडं त्या ठिकाणी रिनोव्हेशनची गरज आहे, थोडे सज्जे वगैरे थोडे खराब झाले आहेत, परंतु या ठिकाणी एक तुघलकी निर्णय या प्राचार्यांनी घेतलेला आहे आणि तो मौखिक निर्णय घेतलेला आहे. त्यांचे मत असं आहे की ही बिल्डिंग रिनोव्हेशनची गरज आहे, अर्थात रिनोव्हेशनची गरज आहे, तसं पत्रसुद्धा आलेलं आहे. परंतु या रिनोव्हेशनच्या नावाखाली या वसतिगृहामध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश देऊ नये, तिथे कोणालाही सहभागी करू नये असा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की तुम्हाला हा वसतिगृह बंदच करायचा आहे, विद्यार्थ्यांना इथे प्रवेशच द्यायचं नव्हतं, तर मग 70 विद्यार्थ्यांचे फॉर्म का भरण्यात आले, त्यांना ॲडमिशन का देण्यात आली, हा एक विषय. आणि नंबर 2, मागच्या वर्षी जे जुने विद्यार्थी आहे ते सुद्धा 70 विद्यार्थी या ठिकाणी सध्या राहत आहे आणि सगळे विद्यार्थी हे सगळे गरीब विद्यार्थी आहेत. म्हणजे साधारणतः 140 विद्यार्थी या ठिकाणी आहे आणि या 140 विद्यार्थ्यांना एक तुघलकी निर्णय, मौखिक निर्णय गव्हर्नमेंटच्या प्राचार्याने दिला आहे की तुम्ही ही वसतिगृह खाली करा, ही वसतिगृह इथे कोणीही राहणार नाही, कारण रिनोव्हेशन आहे. आता महत्त्वाचा प्रश्न असा आहे आणि मी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हा मतदारसंघ येतो आणि या ठिकाणी जे गव्हर्नमेंट ITI या ठिकाणी सगळे गरीब विद्यार्थी, बाहेरगावचे विद्यार्थी येतात आणि nagpur शहरामध्ये इथे राहण्यासाठी किमान एका विद्यार्थ्यांना 10,000चा खर्च येतो, पण या संस्थेमध्ये अतिशय माफक दरामध्ये हा सगळा विषय या ठिकाणी राहण्याची सोय होते आणि हे सगळं एक मोठं षडयंत्र या ठिकाणी आखलं जात आहे आणि हा बंद करण्याचे एक षडयंत्र या ठिकाणी प्राचार्याच्या माध्यमातून होत आहे. आम्ही काही या लोकांशी चर्चा केली आणि थोडं आतमध्ये जाण्याचे प्रयत्न केला की तुमच्याकडे असा मौखिक आदेश आहे पण लिखित आदेश आहे का? पण तिथले कर्मचारी म्हणतात की आम्हाला असा कुठल्याही प्रकारचा लिखित आदेश दिला नाही, केवळ प्राचार्याच्या माध्यमातून मौखिक आदेश देण्यात येत आहे की तुम्ही बंद करा, विद्यार्थ्यांना प्रवेश देऊ नका. आणि या ठिकाणी आता मोठे पालक जे आहे, शेकडोचे जे विद्यार्थी आहेत, पालक आहेत, ते या ठिकाणी आता आक्रोश व्यक्त करतात की आम्ही जायचो कुठं? ॲडमिशन झाली, वसतिगृहाची ॲडमिशन झाली, कॉलेजची ॲडमिशन झाली, पण राहण्याची सोय नाही आणि आम्हाला हे परवडणारं नाही. एक ज्वलंत विषय, विद्यार्थ्यांचा ज्वलंत विषय, गरीब विद्यार्थ्यांचा विषय आज तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो आणि व्हिडिओ पण दाखवतो तुम्हाला, आतून दाखवतोय, बाहेरून दाखवतोय की खरंच हा वसतिगृह निव्वळ रिनोव्हेशनच्या नावाखाली बंद करण्याची गरज आहे का?